मराठा आणि ओबीसी समाजामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून वादाचा भडका उडाला आहे. यात मनोज जरांगे पाटील आणि chhagan bhujbal यांच्यातील आरोप प्रत्यारोपांमुळे हा वाद मिटण्याऐवजी वाढतच राहिला आहे. आता भुजबळांचे बोलविते धनी कोण आहेत हे आता संपूर्ण महाराष्ट्राला कळले आहे. दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करून मूळ विषय बाजूला ठेवण्याचा हा सरकारचे षडयंत्र आहे. सरकारमधील एका मंत्र्यांचे असे वक्तव्य अजून देखील थांबत नाही. म्हणजे हे सरकारचे वक्तव्य आहे असे समजायचे का, असा सवाल satej patil यांनी केला. मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली आहे. सरकार वारंवार मराठा समाजाला तारखा देत आहे. चोवीस तारखेला कोर्टात टिकेल असे maratha arakshan देतो असे सरकार म्हणाले होते. मराठा समाज आतुरतेने वाट बघत होता, मात्र सरकारने त्यांची फसवणूक का केली? फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेतो म्हणत आहेत, मात्र त्या अधिवेशनात काय चर्चा करणार हे सरकार सांगत नाही. अधिवेशनामध्ये जुन्या योजनांना सजवून नव्याने सांगण्याचं काम मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये झालं. यामुळे मराठा समाजाची ही फसवणूकच झाली आहे. गेल्या वेळेस एक मार्चला आचारसंहिता लागली होती. यंदा देखील पाच मार्चपर्यंत आचारसंहिता लागेल असे वातावरण आहे. मग सरकारने चोवीस तारीख का दिली? अनेक तरुण तरुणी या तारखेच्या आशेवर होते, मात्र सर्वांची फसवणूक झाली असल्याचा आरोप आमदार satej patil यांनी केला. खासदार निलंबनावरून बोलताना देश हुकुमशाहीकडे चालला आहे. विरोधी खासदार नसताना तीन कायदे पास करण्यात आले. या तीन कायद्याकडे बारकाईने लक्ष दिले तर खासदार निलंबित का केले याचे कारण लक्षात येईल. विरोधी खासदार असते तर हे कायदे पास झाले नसते. भविष्यात एखादा शब्द जरी विरोधात बोलला तर तो देशद्रोह ठरू शकतो, म्हणून हा कायदा पास करण्यासाठी खासदारांना निलंबित केले.